बेलापूर येथे उभारण्यात येणाऱ्या सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटल व मेडिकल कॉलेजच्या उभारणीच्या प्रक्रियेला न्यायालयीन स्थगिती आणणाऱ्यांच्या विरोधात स्थानिक आमदार मंदाताई म्हात्रे निषेधार्थ आंदोलन करणार आहेत, ज्यावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहराध्यक्ष गजानन काळे यांनी टीका केली आहे.
मुळात मला एक कळत नाहीये, आपण सत्ताधारी पक्षात आहात आणि आपण आंदोलन करताय. आम्ही या सगळ्या परिवर्तन यात्रेत वाशी असेल, नेरूळ असेल, बेलापूर असेल, माता बाल रुग्णालय असेल किंवा संदर्भ रुग्णालय असेल, सगळ्या हॉस्पिटलमध्ये महानगरपालिकेच्या जिथे शंभर शंभर दीडशे दीडशे कोटी रुपये खर्च करून महानगरपालिकेने इमारती बांधल्या, तिथे पुरेसे डॉक्टर नाही आहे, पुरेसे मनुष्यबळ नाही आहे, सोनोग्राफी मशीन बंद आहेत. या सगळ्या हॉस्पिटलमध्ये जी दुर्दशा झाली आहे त्याच्या संदर्भात इथल्या स्थानिक आमदारांनी उपोषणाला बसायला पाहिजे. कोर्टाने स्टे दिल्यानंतर म्हणजे तुम्ही कोर्टाच्या विरोधात उपोषण करताय, याचा अर्थ तुम्ही निवडलेली जागा ही चुकीची होती का? कोर्टाला जर ते कळतंय की याच्यावरती स्टे आला पाहिजे, याचा अर्थ तिथे काहीतरी काळंबेरं होतं का? बरं, मला एक कळत नाही की फोर्टिस हॉस्पिटलचा करार संपलाय, मग हे करोडो रुपये आणखी खर्च करून तुम्हाला सुपरस्पेशालिटी हॉस्पिटल का हवंय? जर फोर्टिसचा करार संपलाय, इन्फ्रास्ट्रक्चर रेडी आहे, तीच इमारत जर महानगरपालिकेने ताब्यात घेतली तर तिथे दोन आणि तीन महिन्यामध्ये सुपरस्पेशालिटी हॉस्पिटल उभं राहू शकतं. पण छप्पन्न कोटी रुपये महानगरपालिकेने सिडकोला दिले आणि जागा ताब्यात घेतली. सिडकोने फुकट दिलेली नाही आहे ती जागा. त्याच्यात आता परत दोनशे पाचशे सातशे करोड रुपये खर्च करून तुम्ही सुपरस्पेशालिटी हॉस्पिटल बांधणार, म्हणजे ते जाणार अजून पाच वर्षाने. ताई होते आमदार पंधरा वर्ष, म्हणजे विधान परिषदेवर सहा वर्ष, दहा वर्ष आणि अजून पाच वर्ष, म्हणजे एकवीस वर्षांनंतर, म्हणजे जे बाळ जन्माला आलं त्याला एकवीस वर्षानंतर फायदा होणार आहे. मोठे रकानेच्या रकाने तुम्ही छापले, सुपरस्पेशालिटी हॉस्पिटल झालं, झालंय का? महाराष्ट्र भवन झालंय, झालंय का? अहो, मंदाताईंनी महाराष्ट्र भवनसाठी उपोषणाला बसावं, आम्ही सोबत बसू त्यांच्या, आणि नसेल तर आम्ही बसतो. मला ही गंमतच कळत नाहीये की सुपरस्पेशालिटी हॉस्पिटल याचं एवढं खूळ का झालंय? जर एवढे हॉस्पिटल्स आपल्याकडे आहेत महानगरपालिकेचे, त्याची सुधारणा करायची नाही, त्याच्यात बदल करायचे नाही. सगळ्या माता बाल रुग्णालयामध्ये दोनशे दोनशे तीनशे तीनशे महिला रांगेत आहेत आणि दोन गायनॅक आहेत फक्त, दोन प्रसूती तज्ज्ञ आहेत फक्त, तपासणी तज्ज्ञ आहेत. जर इथे म्हणजे आमचं एक नंबर नंतर दोनशेवा नंबर ज्या आमच्या माता भगिनींचा असेल, बहिणीचा असेल, तो यायला चार चार तास, दोन महिन्याचं बाळ, चार महिन्याचं बाळ, सहा महिन्याचं बाळ पोटात घेऊन त्या असह्य वेदना सहन करून ह्या एक महिला म्हणून मंदाताईंना दिसत नाहीयेत का?
का फक्त त्या जागेचा हट्ट आहे? आणि कुठल्या तरी आमदाराच्या हट्टापायी महानगरपालिकेने छप्पन्न करोड रुपये भरले सिडकोला आणि अजून करोड रुपये खर्च करणार आहे. बरं, तुम्ही मेडिकल कॉलेजचं म्हटलं, आत्ताच्या निवेदनात मेडिकल कॉलेज नाही आहे. जी काय निवेदन महानगरपालिकेने, कुठल्या तरी आमदाराच्या हट्टापायी महानगरपालिकेने, आयुक्तांनी ही गोष्ट करू नये. हा जनतेच्या टॅक्स पेअरमधला पैसा आहे, तो योग्य कामाला उपयोगी आला पाहिजे, एवढी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची भूमिका.
व्हिडिओ जर्नलिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, नवी मुंबई.